जय महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलवर चित्रीकरण पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसेना मुख्य नेते माननीय श्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमदार श्री प्रकाश सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापारी सेना मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आयोजक मुंबई अध्यक्ष श्री हितेशभाई अजाणी, श्री राजेश दवे सीताराम मुंबई कार्याध्यक्ष श्री संदीप शिंदे, मुंबई सचिव श्री राजेंद्र गायकवाड, मुंबई सचिव श्री प्रेम सागर चौरसिया, विशेष सहकार्य नितीन बोराडे, विभाग सचिव श्री विशाल गोसावी, विभाग अध्यक्ष प्रमुख उपस्थिती श्री सचिन म्हात्रे, विभाग प्रमुख सौ संध्या विपुल जोशी, महिला विभाग प्रमुख, नगरसेविका शिक्षण समिती अध्यक्ष श्री बिरेन लिंबाच्या, गोरेगाव व्यापारी अध्यक्ष श्री महादेव भिंगाडे, बोरिवली विधानसभा प्रमुख श्री महेंद्र शेडगे, वैद्यकीय विभाग अध्यक्ष पुरुष, शाखा प्रमुख व महिला शाखा प्रमुख व युवा सेना विभाग अधिकारी सर्व मान्यवरांच्या हार्दिक स्वागत. शिवसेना व्यापारी पक्षाचे मुंबई पदाधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी श्री राजेश दवे सीताराम मुंबई कार्याध्यक्ष, कुमारी हनी दवे व्यापारी स्पेशल मीडिया मुंबई, श्री संदीप शिंदे मुंबई सचिव, श्री राजेश गायकवाड मुंबई सचिव, श्री नितीन बोराडे विभाग सचिव, श्री राजेंद्र शिंदे विभाग अध्यक्ष, श्री उत्तम निकम बोरिवली विधानसभा अध्यक्ष, श्री विमल रुईया मालाड विधानसभा अध्यक्ष, श्री सचिन टक्के मागाठाणे विधानसभा अध्यक्ष, श्री कार्तिक मेस्त्री गोरेगाव विधानसभा अध्यक्ष, श्री भरत बाफना मलबार हिल विभाग अध्यक्ष, श्री सुनील पार्टे विभाग अध्यक्ष, श्री शैलेश नायर दिंडोशी विधानसभा अध्यक्ष, श्री हर्षद सोमय्या विभाग अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष तसेच उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, शाखा समन्वयक पदावर नवनियुक्ती झाली. सर्वांच्या मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
2006 मध्ये मला आठवतोय की आपण महाबळेश्वरमध्ये नेस्कोमध्ये व्यापारी संघटनाची स्थापना झाली आणि आम्हाला माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशींच्या हस्ते महाबळेश्वरमध्ये नियुक्ती झाली आमची लोकांची. त्या दिवसापासून मी बिरेनभाई सोबत हे आमचे अध्यक्ष झाले आणि खूप चांगल्या प्रकाराने त्यांनी पूर्ण मुंबईमध्ये मांडणी केली. त्यांच्यासोबत खांद्याच्या खांद्या लावून मी काम करत होता आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. त्यानंतर 2022 मध्ये यावेळी शिंदे साहेब स्वतःची शिवसेना स्थापना केली. त्यांच्या हिंदुत्वाचा विचार जे ते घेऊन, बाळासाहेबांचा विचार घेऊन ते बाहेर पडाले आणि त्यांची काम करायची शैली बघून मी प्रभावित झालो आणि मी शिंदे साहेबांसोबत काम करायची इच्छा व्यक्त केली. 2022 मध्ये मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा शिंदे साहेबांना मला सांगितलं की तू फक्त आता विभाग क्रमांक 1, 2, 3च्या विभाग प्रमुख नाही, तू पूर्ण मुंबईच्या विभाग अध्यक्ष म्हणून काम कर.